नेहा भाग 14वा, एक रहस्यमय कथा. नेहा खूप रिलॅक्स आणि आनंदी वाटत होती. फारच आनंदी दिसते आहे नेहू, तुला असं ऑफिस ट्रिपला जायला खूप आवडतं वाटते, नेहाची आई म्हणाली. अगं आई, परीक्षा संपली माझी. आता मनासारखा एखादा कोर्स करून सुट्टीत शिकता येईल. काही कोर्स मी सिलेक्ट करून ठेवले. ऑफिसला सुट्टी देत आहेस का? काही पण, ऑफिस तर करेलच. सकाळचे क्लास लावणार ग. कर बाई, तू काय ऐकणार आहेस? आई, मी काही एक्स्ट्रा क्लासेस लावले तर मला रोज लवकर उठवणार ना? कसले क्लास लावतेस आणि तू उठशील काय? सकाळी 5 मिनिट आई, 5 मिनिट आई असेल ना तुझे? नक्की उठेल. 5 मिनिट पकडून थोडं लवकर उठवशील ना? पुढचं शिक्षण कसे कोणते करायचे त्याबद्दल माहिती देणाऱ्या संस्था आहेत आणि योगा, प्राणायाम वगैरे हेल्थबद्दलचे क्लब जॉईन करते. तू अशी हसत खेळत असतेस ना, मला खूप छान वाटतंय आहे. अशीच राहा नेहमी. नेहा आईच्या गळ्यात हात ठेवून आईच्या गालावर स्वतःचा चेहरा जवळ आणून म्हणाली, हो माझी प्यारू आई, मी नेहमीच खुश राहणार. आज तर फुल मजा करायची. माझा छुटकू कुठे आहे? किती ग त्याला नावं ठेवता. आता काल बघ ना, त्या बाजूला नवीन कुटुंबातील ते गृहस्थ त्याला छोट्या म्हणून हाक दिली. तो कशाला ऐकायला जातो? अगं लाडकाच तितका आहे म्हणून सर्व हाक मारतात लाडाने. नाही आवडत त्याला आणि सवय पडते लोकांना. बरं बरं, मी आज घरी आहे तर काहीतरी मस्त खायला बनव ना. आज नारायणचे जेवण इकडेच. मी जाऊन सांगते त्याला. गेली ती तरातरा सांगायला. दारावर खटखट करू लागली. नारायणच्या आईने येताच टोमणा मारल्यासारखी बोलली, काय ताई, झाली काय पिकनिक? ओहो, पिकनिक नव्हती, ऑफिस टूर होता. बाहेरून ऑफिसर स्टाफ आलेले. नारायणचे जेवण आज माझ्यासोबत, हेच सांगायला आले. पाठवा त्याला. तसाही तो येणारच, पण बरं झालं जेवणाचे सांगितले, नाहीतर बनवले असते उगाच. नेहा तिथून परत घरी आली. किती वाईट लोकात जन्माला आला माझा नारायण. आई ग, ए आई, सांग ना, तू नारायणला नेहमी सांभाळशील ना ग? हो, तू काय सासरी जात आहेस काय? त्याकरिता 5 वर्ष तू वाट बघ. अगं नेहू, 5 वर्ष किती होतात बघ. आणि मी मुलगा पण शोधून ठेवला. आई, तू डोक्यात विचार पण आणू नकोस. 5 वर्ष म्हणजे 5 वर्ष, एकदम ठरलं आहे माझं. तू हट्ट करशील ना तर मी जाणार लंडन अमेरिकेला. आता बघ, माझं बी झालंच आहे, पैसा पण जमवला आहे.
इतक्या लवकर आगीत उडी मी नाही मारणार. नवऱ्याच्या मागे हाजी हाजी करत असते ती माझी मैत्रीण. तसे मी काही करणार नाही. कोणाबद्दल बोलतेस? अगं आई, जयाबद्दल बोलते. बेटा, तिला सवयच आहे नितीनच्या मागे मागे करायची. तू बघितलं तसं काही नाही. आणि तिला आवडतं त्याच्या मागे राहायला. तुझ्याकडे तिने लक्ष दिलं नाही म्हणून राग घेऊन बसलीस की काय? त्याचे खूप प्रेम आहे एकमेकांवर. तुझ्या आयुष्यात कोणी येईल ना तेव्हा कळेल तुला. असू दे काय, मला नको हा विषय. कधी मोठी होणारी मुलगी? लाडाने अगदीच लहान मुलासारखी वागते. आजची सुट्टी तर नेहा, नारायण आणि कल्पनाताईने चेस, कॅरम, लपाछपी लहान मुलांसारखी खूप मस्ती केली. आज बऱ्याच दिवसानंतर ते तिघं खेळू लागले. रात्री थकून लवकर झोपले. दुसऱ्या दिवशी नेहा तशीच प्रसन्न उठली. कल्पनाताई तर तिचे हे रूप बघून गालास्मित करू लागल्या. नेहाला कुणावर प्रेम तर झाले नसेल ना, असा विचार काही वेळा मनाला स्पर्शून गेला. स्वप्नीलचा विचार करून त्या मनात म्हणाल्या, किती हँडसम मुलगा आहे. जर माझा जावई झाला असता तर भाके समजले असते माझे. त्याला नेहा आवडत पण असेल, पण नेहाचे काही खरे नाही. आई, चहा झाला का? बस घे चहा, नाश्ता पण तयार आहे. मी लवकर निघेल, पहिला दिवस आहे. बॉस ओरडायचं नाही तर. लवकर टिफिन घेतला आणि ती निघाली. माझी नेहू खूप छान हुशार आहे, पण मला काळजी वाटते तिची आणि तिला पडणाऱ्या त्या स्वप्नांची. किती दिवस असे ती औषधांचा आधार घेईल. नेहा ऑफिसला पोहोचता सगळे तिच्याकडेच बघत होते. कारणही तसेच होते. रोजपेक्षा आज ती खूप हसत प्रसन्न मुख दिसत होती, अगदी टवटवीत गुलाबाच्या फुलासारखी. काही कलीग तिचे अभिनंदन करू लागले. आम्ही नव्हतो आलेलो महाबळेश्वरला. तिने सुद्धा हसतमुखाने धन्यवाद म्हटले. काही वेळानंतर मॅनेजरने नवीन प्रोजेक्टची तयारी करा, याकरिता तुम्हाला 5 दिवस आहेत. हा प्रोजेक्ट सक्सेस करणाऱ्याला एक फॉरेन ट्रिप कंपनीकडून फ्री देण्यात येईल. सगळ्यांची कुजबूज सुरू झाली. ह्या दोघांशिवाय कोण छान करेल? आपण जर प्रयत्न केला नाही तर काही खरं नाही आपलं या कंपनीत. आणि बराच वेळ मिळतो आहे. सगळ्यांचा मेलवरती प्रोजेक्ट प्रेझेंटेशनबद्दल डिटेल्स देण्यात आले होते. लंच ब्रेकमध्ये स्वप्नीलला मित्राने विचारले, काय रे स्वप्नील, खूप खुश दिसतोस आज. तीसुद्धा खूप आनंदात आहे. स्वीकार केलं वाटतं तुझं प्रेम. नाही रे, आज तिने मला स्वतःहून काहीतरी विचारले डायरी वाचण्याबद्दल. म्हणजे तिने मला जवळचे समजले असेल ना, म्हणून मी खुश आहो. हवं तर पहिलं पाऊल समज. खरं आहे, माणूस प्रेमात वेडा होतो हे आज बघायला मिळाले.
वा, एक तर विचारतोस आणि आता आनंदाने कारण सांगितले तर वेडा तूच ठरवतोस. अरे स्वप्नील मित्रा, मी काय म्हणतो, तुम्ही दोघं मिळून कंपनीसाठी छान छान प्रोजेक्ट लिहा. दुसरं काही जमणार नाही. उद्या कदाचित तू मॅनेजर बनशील, पण प्रेमात शून्य राहील तुझा. तुला काय कळतं रे प्रेमाचं? प्रेमगुरू आहेस की काय? चल बस, आधी पोटपूजा करून घेऊ. कॅन्टीनमध्ये स्वतःच हवं ते जेवणात घ्यावे लागते. सेल्फ सर्व्हिस असते ना. दोघांनी ताट घेऊन जेवायला बसले. मॅनेजरचे जरा जास्तच लक्ष असते ना तिच्याकडे. ओ हो, ज्वेलसी. ती खूप हुशार आहे, तुझ्यासारखीच. आणि मॅनेजरने तिचे टॅलेंट बघून हा जॉब तिला ऑफर केला होता. या कंपनीकरिता लाभलेला हिरा समज. आता प्रेमात ज्वेलसी असते, पण इथे त्याचे काही काम नाही, कारण सर तिला मुलगी मानतात. माहीत नसेल तुला हे. आणि सरांना मुलगा वगैरे पण नाही. तुला ज्वेलस व्हायची काही गरज नाही. इतकं सगळं तुला कसं रे माहीत? अरे बाबा, मी सिनियर आहो ना, बऱ्याच गोष्टी मला माहीत असतात. मुलीच्या टीमचे आटोपले वाटते. त्या सर्व जानाच निघाल्या. बघ, नेहा इकडेच येत आहे. Hello Neha, how are you? खूप छान, ती स्वप्नीलकडे बघून म्हणाली. याला काय झालं? असा का फुगून बसला आहे? छे, मी कशाला फुगतो? माझं लक्ष नव्हतं तुझ्याकडे. तू माझ्या मागून आलीस ना ग. नेहा, संध्याकाळी चहाला भेटशील का? होय, जाऊया. लंचची वेळ संपली आता, चला टेबलावर. संध्याकाळी निघताना कॅन्टीनला दोघंही आले. 2 कप चहा घेऊन पीत बसले. काय बोलायचे आहे तुला? नेहा म्हणाली. तसे बघितले तर त्याला काहीच बोलायचे नव्हते. तिच्यासोबत थोडा वेळ काढता यावा म्हणून तो बोलला होता. नेहा, मला डायरीत काय लिहिले आहे त्याबद्दल बोलायचे होते. अरे, मी ठेवून दिली डायरी लॉकरला. आता तर परीक्षा संपली. मी पण नाही वाचली बघ. नंतर वाचेल की सांगते तुला. काय चाललंय तुझ्या डोक्यात? डिग्री कोर्सला ॲडमिशन घेत आहेस ना? हो, नक्कीच. पोस्ट ग्रॅज्युएट व्हायचे मला. आधी रिझल्ट तर लागू दे. सध्या मी हेल्थ क्लब जॉईन केला. छान. रोज जातेस का? तुला जॉईन व्हायचे आहे का? इतकी चौकशी करतोस. नाही ग, तुझ्या डोक्यात जे विचित्र विचार येतात ना, ते शोधण्याचा मी प्रयत्न करतो. शोध शोध, आणि मला पण सांग हो. त्याच्या कपाळावरील केसांवर तिने फुंकर मारून ती निघून गेली. तुम्हाला ही कथा कशी वाटली? नक्की लाईक करा.